प्रदीप मुखर्जी लिखित परमात्माचा संदेश या पुस्तकाचे प्रकाशन. आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या, वेदना, दुःख यावर परमात्माचा संदेश हे पुस्तक उत्तर देईल असा विश्वास अलख गॉडचे भाष्यकार प्रदीप मुखर्जी यांनी व्यक्त केले. यावेळी भगवतीच्या ईश्वरी कृपेने आशीर्वादित फाल्गुनी पाठक उपस्थित होत्या. त्यांनी लिहिलेल्या परमात्माचा संदेश या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक आठ सप्टेंबर रोजी यशवंतराव चव्हाण सहकार सभागृह, अहमदनगर या ठिकाणी पार पडले. यावेळी आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच आणि राज्य शासनाच्या आदर्श गाव समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार, उद्योजक नरेंद्र फिरोदिया आणि भगवतीच्या ईश्वरी कृपेने आशीर्वादित फाल्गुनी पाठक आदींच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडला.
परमात्म्याचा संदेश या श्री प्रदीपजी मुखर्जी यांनी लिहिलेल्या स्वानुभवातील पुस्तकाचं मराठी आवृत्तीचं विमोचन या ठिकाणी झालेलं आहे. निलंगीताई गडाख यांच्या विशेष प्रयत्नातून एक नवीन विषय नगरकरांच्या समोर या ठिकाणी आलेला आहे. खरं म्हणजे देव आहे नाही आणि जगभर भूतलावर ज्या गोष्टी चालू आहेत प्रत्येकजण आनंद आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करत असतो. या पुस्तकाच्या माध्यमातून जो संदेश आपल्या सर्वांना मिळालेला आहे तो हाच आहे की पोटभर अन्न आहे, खिशात पैसा आहे, पण आनंद आणि समाधान नाही. नेमकी आपण कुठल्या भगवंताची आराधना केली तर हे सगळं मिळालं. त्या दृष्टीने मला वाटतं हे पुस्तक सर्वांना एक नवी दिशा देईल असं मला वाटतं.
हां. नमस्कार, माझं नाव विशाल राणे आणि मागील तीन दिवसापासून आम्ही इथे अद्भुत सोहळ्याला इथे उपस्थित आहोत. परमात्मांचा संदेश हे जे मराठी पुस्तक आहे, जे originally message from God Shri Pradeep Mukherjee लिखित या अद्भुत पुस्तकाचे या लेखकाची मराठी आवृत्तीचा अनावरण सोहळा आज दिनांक आठ रोजी सहकार सभागृह येथे आयोजित केला होता आणि या सोहळ्याला अहमदनगरच्या सर्व नागरिकांनी अद्भुत प्रतिसाद दिला. या व्यतिरिक्त मागील दोन दिवस आमचे प्रदीप सर पत्रकार परिषद आणि पत्रकार मित्रांशी त्यांनी बराच संवाद साधला आणि बऱ्याच काही गोष्टींची क्लॅरिटी दिली. परमात्मांचा संदेश हे पुस्तक नावावरून भलेही धार्मिक पुस्तक वाटलं असलं वाटत असलं तरी पण हे ॲक्च्युली धार्मिक पुस्तक नाही. बेसिकली या पुस्तकातून हे पुस्तक आम्ही म्हणतो बुक ऑफ हिलिंग आहे. या पुस्तकाचे लेखक प्रदीप मुखर्जी स्वतः म्हणतात की हे पुस्तक वाचू नका, पण तुमची व्यथा वेदना या पुस्तकासोबत शेअर करा आणि हे पुस्तक ॲक्च्युली वापरून पहा.
तर हे जे पुस्तक आहे ते एक हिलिंगचं पुस्तक आहे. त्या व्यतिरिक्त खरे परमात्मा कोण आणि खरे परमात्मा कोण नाहीत या गोष्टीची क्लॅरिटी या पुस्तकात दिलेली आहे. आणि मी पूर्ण नगरकरांना आवाहन करतो की हे पुस्तकाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, हिलिंग कार्डचा लाभ घ्यावा आणि पुन्हा एकदा अहमदनगरच्या सर्व नागरिकांचे या भरघोस प्रतिसादाबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.